कस्तूभ भिसे यांनी आपल्या परिवारासोबत आपल्या श्री इलेक्ट्रॉनिक्स दुकानावर महालक्ष्मीचे पूजन केले. या सोहळ्यात ॲडव्होकेट कृतार्थ भिसे, अच्युत भिसे, मुग्धा भिसे आणि शीला Dhakurkar उपस्थित होते, ज्यामुळे उत्सव अधिक मंगलमय आणि भक्तिभावपूर्ण झाला.
गोंयभर लोकांक दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज ही दिवाळी लोक गोंयभर मोठ्या उमेदीन मनयता. आमी बी आज आमचें लक्ष्मीपुजन केल्लें आसा. तेन्ना हांव गोंयच्या तरणाट्यांक सांगूंक सोदता की आपली संस्कृती, समृद्धी राखात. नरकासूर हो करातच, पूण त्याच बरोबर आमचे जे सण आसात ते बरे भशेन मनयात आनी सगळ्यांक सूख, शांती, समृद्धी, आयुश, आरोग्य मेळूं ही हांव ईश्वरी देवा चरणी प्रार्थना करता आनी सगळ्यांक हॅपी दिवाळी म्हणून म्हाजे दोन शब्द.
लक्ष्मीपुजनाच्या माध्यमांतल्यान तुमी कितें संदेश दिवपाक पळयता?
ही दिवाळी जी आसा ती सगळ्यांक बरी जातली आनी लोकांक सगळ्यांक भरभराट जावपाची अशें हांव देवा कडेन प्रार्थना केल्या.